मुंबईतील शिवाजी पार्क येथील मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर काल पहाटे रंग फेकण्याची घटना समोर आली होती, ज्यामुळे केवळ राजकीय वादच नाही तर मानवी भावना, संस्कार, मराठी मन आणि आदर या सर्वच प्रश्नांचे उजाडात आला आहे. मीनाताई ठाकरे त्या शिवसेनेच्या इतिहासातील एक आदरणीय व्यक्तिमत्व, बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनसाथी, Uddhav Thackeray यांच्या मातोश्री, शिवसैनिक त्यांच्याप्रती महासाहेब म्हणून आदर बाळगत होत्या. त्यांच्या पुतळ्यावर रंगफेक केवळ कायदेशीर उल्लंघन नाही, तर मराठी वृत्ती, समूह भावना, सार्वजनिक प्रतिष्ठेचा अपमान आहे. 17 सप्टेंबर 2025च्या सकाळी सुमारे 6:30 ते 7:30 पर्यंतच्या वेळेत शिवाजी पार्क, दादर येथे मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर लाल रंग फेकण्याची घटना समोर आली. हे रंगफेक तेलाचे पेंटचे असल्याचं दिसत आहे. घटना लक्षात येताच शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे पक्षाचे कार्यकर्त्यांनी तात्काळ येऊन पुतळा स्वच्छ केला आणि आसपासच्या परिसराचा मागोवा घेतला. सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आलं. आसपासच्या कॅमेऱ्याचं रेकॉर्ड पाहिलं जात आहेत. काही सोशल मीडिया पोस्ट किंवा अफवा असं सांगत आहे की तो आरोपीचं नाव उपेंद्र गणूजी पावसकर असं आहे. तो ठाकरे गटाचा कार्यकर्ता आहे आणि चुलत भाऊ असल्याचं देखील बोललं जात आहे, असं म्हणत आहे सर्वजण. पण असं पूर्णपणे विश्वसनीय माध्यमातून पुष्टी झालेली नाही. ही फक्त अफवा आहे. पोलिसांनी देखील तोच आरोपी आहे असं स्पष्ट केलेलं नाही. तर त्या ठिकाणी जे Uddhav Thackeray आहेत यांनी देखील भेट दिली आणि जे राज ठाकरे होते त्यांनी देखील भेट दिली. राज ठाकरे यांनी पोलिसांना कडक शब्दात सांगितलं आहे की आम्हाला काही करून 24 तासाच्या आत तो कोणी आरोपी आहे त्याला लवकरात लवकर समोर आणावं. ज्याला स्वतःच्या Uddhav Thackeray यांनी तर असं देखील म्हटलं आहे की ज्याला स्वतःच्या आईवडिलांचं नाव घ्यायला लाज वाटते त्याने हे कृत्य केलेला असावं. महाराष्ट्र पेटवण्याचा प्रयत्न असू शकतो. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय, हे सगळं काही निंदनीय आहे, असं कृत्य चांगलं नाहीये आणि लवकरात लवकर त्या आरोपीवर कारवाई व्हावी आणि लवकरात लवकर पोलिसांनी शोध घ्यावा असं आश्वासन देखील देवेंद्र फडणवीस यांच्याकडून देण्यात आलं आहे. आता लवकरच तोच आरोपी आहे का हे लवकरच समोर येईल. तर संपूर्ण घटनाक्रमाबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.